नमस्कार मित्रांनो, मी सुरेंद्र बेंडल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Kokani Gaavpremi या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही आत्ताच हे बाजूचं हॉस्पिटल बघितलं असेल. ते हॉस्पिटल एवढं बांधलेलं आहे, पण तिथपर्यंत येणाऱ्या रस्त्याची दुरावस्था बघा तुम्ही. एकदम उच्च प्रतीचा असा रस्ता बांधलेला आहे आणि हा रस्तासुद्धा ह्या तळवली गावातला आहे. या गावातनं उत्कृष्ट असे डॉक्टर आहेत, वकील आहेत, मोठमोठे राजकारणी नेतेसुद्धा या गावातून पुढे गेलेले आहेत. पण ह्या रस्त्याची अवस्था बघा. एखादा पाहत असाल तुम्ही गाडी कशा प्रकारे येते. गाड्यांची सुद्धा दुरावस्था होते या रस्त्यामुळे. हे बघा किती जीवघेणा प्रवास चालू आहे. हा पूर्ण रस्ताच तसा आहे, शेवरी फाटा ते हॉस्पिटल. बघा, ऐन गणपतीच्या सीझनला जेव्हा मुंबईकरी गावामध्ये येतात, कोणाचं काही झालं तर ह्या हॉस्पिटलला यायच्या आधीच या रस्त्यावरच त्याचा उपचार होतो.